आजकाल खूप आपण म्हणतो की बाबा, बाबांचं महत्त्व म्हणजे आईपेक्षा कोणाला नाही आहे किंवा म्हणजे त्यांना सगळेजणं घाबरतात बाबा म्हटलं की. आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलगा आणि वडील यांच्यातलं नातं दर्शवणारे बरेचसे चित्रपट येत आहेत. परंतु हे जे नातं आहे ना, ते खरं तर आत्ता ते उलगडावं किंवा त्यांच्यात खूप सतत तणावच असतो हे मला नाही वाटत. कारण पूर्वीचं वडील आणि मुलांमधील नातं सांगणारी एक व्यक्ती अशी होती की ते म्हणजे रामजी मालोजी सपकाळ. हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असतील. परमपूज्य डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते वडील होते आणि आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त हे वडील आणि मुलाचं नातं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की ते तेव्हापासून आहे. म्हणजे त्यांच्यातील जे नातं आहे आई आणि मुलातील नात्यापेक्षा त्यांचं नातं खूप आत्तापर्यंत आपल्या मनामध्ये आहे. कारण आत्ता जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत, म्हणजे त्यांनी घटना लिहिली, इतकं मोठी का कामगिरी केली, फक्त राज्यघटना लिहिली एवढं नाही तर बरेच बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या. परंतु त्यांच्या जे मागं आहे ना, त्यांच्या मागे जे ठामपणे जे उभे होते ना, ते होते रामजी. ते खरं तर ते सैनिक होते, सुभेदार होते आणि त्यांचं भाषेवर खूप प्रभुत्व होतं. त्याच्यामुळे त्यांना वाचनाची खूप आवड होती आणि हीच त्यांच्यातली वाचनाची आवड त्यांनी त्यांच्या मुलामध्येही पाहिली आणि ती रुजवली. खरं तर पुस्तकांसाठी पैसे नसायचे, तरीही त्यांनी खूप काटकसर करून, म्हणजे जेव्हा ते सुभेदार होते त्यावेळी व्यवस्थित चालत होतं, परंतु त्याच्यानंतर जेव्हा त्यांची नोकरी गेल्यानंतरही तुटपुंज्या पगारावरती सगळं घरदार चालवणं आणि त्याच्यात पुस्तकं, पुस्तकांचा खर्च, खरं तर त्यावेळी शिक्षण या गोष्टीला जास्त महत्त्व नव्हतं आणि मागासलेल्या जातीवर्गामध्ये तर शिक्षण ही गोष्टच नव्हती, शिकूही देत नव्हते. आणि त्यावेळेस यांचं त्यांचं भाषेवर प्रभुत्व होतं, शिक्षणावर इतकं प्रेम होतं आणि आपल्या मुलामध्येही ते त्यांनी रुजवलं. ते रुजवण्यासाठी, ते वाढण्यासाठी त्यांनी अतोनात कष्ट घेतले. आणि खरं तर त्यांना आवड होती त्याच्यामुळे त्यांचा मुलगा घडत गेला आणि त्यांनाही वाचनाची, त्यांनाही शिक्षणाची गोडी लागली आणि आज फक्त त्यांच्यामुळेच आपल्याला जी काही राज्यघटना मिळालेली आहे, जे काही मागास वर्गीय लोक होते त्यांना जे आज आपण मानाचं स्थान मिळालेलं आहे, ते सगळ्यामागे ना कुठे ना कुठे हा बाप होता ठामपणे. त्याच्यामुळे मुलगा आणि वडील यांचं नातं ना तेव्हापासूनचं आहे आणि त्यांच्यामध्ये खूप वैचारिक देवाणघेवाणही होत असणार, कारण त्याच्याशिवाय पुढे काय करायचं किंवा पुढे कशी वाटचाल करायची. जे काही त्यांचे शैक्षणिक वैचारिक गोष्टी आज आपण बघतो, पुस्तकांमध्ये वाचतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, तर त्याच्यामागे कुठेतरी हे त्यांच्या वडिलांचे आहेत आणि हे आपल्याला बघायला हवं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो ना, त्याच्यामागे रामजी सपकाळ, रामजी अंबवडेकर, रामजी आंबेडकर ह्यांचं नाव नक्कीच येईल. आणि ते जरी नसले तरी अनाहूतपणे डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेताना रामजी सपकाळ हे नाव जोडले गेलेलं आहे आणि त्यांना विनम्र अभिवादन आहे. तुमच्यामुळेच आम्हाला हे असं चौदावं रत्न मिळालं. तुमच्या वैचारिक गोष्टींमुळेच हे अशा गोष्टी घडत गेल्या आणि हे असं रत्न पूर्ण भारताला मिळालं. खरंच कोटी कोटी अभिवादन तुम्हाला.